लाडकी बहिण योजना या योजनेच्या अंतर्गत जो काही नोव्हेंबर महिन्याचा हप्ता आहे तर तो सर्व पात्र महिलांच्या खात्यामध्ये जमा होण्यासाठी सुरुवात झालेली आहे. तुम्ही जर पाहिलंच असेल, बऱ्याच दिवसामधून महिला प्रतीक्षेत होत्या की नोव्हेंबर महिन्याचा हप्ता हा महिलांच्या खात्यामध्ये कधी जमा होणार आहे अशी प्रतीक्षा लागली होती. तर हा हप्ता आजपासून सर्व महिलांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला हप्ता आला का किंवा आला नसेल तर त्याची काय कारणे असतील, त्यानंतर येणारे पुढील हप्ते हे खात्यामध्ये कधी जमा होणार आहेत, याच्या संदर्भात महत्त्वपूर्ण अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला ही सर्व माहिती मिळणार आहे. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेच्या अंतर्गत जो काही नोव्हेंबर महिन्याचा हप्ता होतो तर तो दीड हजाराचा हप्ता हा पात्र महिलांच्या खात्यापासून आजपासून जमा होण्यासाठी सुरुवात झालेला आहे. सर्व महिलांच्या खात्यामध्ये दीड हजार रुपये असे पडत आहेत. परंतु आता याच्यामध्ये बऱ्याच महिलांच्या खात्यामध्ये अद्याप देखील पैसे पडले नाही. तर त्याचं मुख्य कारण काय, तर मित्रांनो त्या महिलांची ई kyc पूर्ण नसणे किंवा त्यांच्या खात्याला आधार लिंक नसणे या दोन्ही कारणामुळे त्या महिलांच्या खात्यामध्ये त्याचे पैसे जमा झाले नाहीत. परंतु त्या महिलांनी जर ई kyc पूर्ण केली तर लगेच त्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत, याची सुद्धा सर्व महिलांनी नोंद घ्यावी. आता जी काही ई kyc तारीख होती तर तारीख वाढवण्यात आलेली आहे. एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत राज्यामधील सर्व महिला आपली ई kyc पूर्ण करू शकता पूर्ण करू शकता. आता याच्यामध्ये जो काही दुसरा डिसेंबर महिन्याचा आणि जानेवारी महिन्याचा एकत्रित हप्ता अर्थातच दोन हप्ते तीन हजार रुपये हे मकर संक्रांतीच्या दिनानिमित्त सर्व महिलांच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतात. त्याच्यामुळं जर तुमची ई kyc पूर्ण झाली नसेल, तुमच्या काय अडचणी असतील किंवा आधार लिंक खात्याला नसेल तर ते ताबडतोब दोन ते तीन दिवसामध्ये पूर्ण करा, जेणेकरून तुम्हाला सुद्धा हे हप्ते तुमच्या खात्यामध्ये जमा होतील. तर मित्रांनो, ही होती महत्त्वपूर्ण माहिती मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ज्या योजनेविषयी आपण जाणून घेण्याचे प्रयत्न केले. हे अपडेट कसं वाटलं आणि तुम्हाला हप्ता आला का, आला नसेल तर आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा. आम्ही तुम्हाला त्याची पूर्णपणे माहिती देऊ की तो हप्ता का आला नाही किंवा हप्ता येण्यासाठी नेमकं तुम्हाला काय करावं लागणार आहे. चला तर मित्रांनो, भेटत राहू अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.